भरपूर पावसामध्ये भिजत भिजत आम्ही टू व्हीलरवर आता वरपर्यंत आलेलो आहे.
खूप सुंदर अनुभव आहे, खूप सुंदर.
हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं सफर विथ सरिता चॅनलमध्ये. आज सकाळच्या वेळेतच आपण हे बघा मस्त निसर्गरम्य वातावरणात दिसतो आहे. यांचं दोघांचं बघा काय चाललंय. भरपूर भिजलोय आम्ही, टू व्हीलरवर निघालेलो आहे. इकडे आपल्याला चंद्रेश्वर महादेवांचं दर्शन घेण्यासाठी जायचं आहे आणि पावसाचाही आनंद घ्यायचा आहे आणि निसर्ग म्हणजे हिरवगार आहे सर्वीकडे, त्याच्यामुळे त्याचाही आनंद घ्यायचा आहे. असा काहीसा प्लॅन केलेला, अचानक ठरलेलं की जायचं आहे आपल्याला. तर चला, आम्ही टू व्हीलरवरच निघालेलो आहे, त्याच्यामुळे भरपूर असं ओलं होतोय. अशी काहीशी मजा चालू आहे आणि इथे आपण आता रोडवर थांबलेलो आहे.
ते धुकं दाखव, धुकं, तो धबधबा, हाय हाय.
बापरे, तिकडे धुकं बघा किती आहे आणि धबधबा पण. ते धुक्यांमध्ये अहो मंदिर सुद्धा दिसत नाही.
मंदिर पण दिसत नाही चंद्रेश्वर.
हा, वरती धुकं आहे, त्यामुळे बघा चंद्रेश्वर मंदिर पण दिसत नाहीये, एवढे जास्त धुकं आहे. <laughs> यांना थंडी पण वाजते, पण तरी पण
हो ना, एवढे कडक कपडे घातले, सगळे ओले झाले ना भाई.
हे बघा आमचं तर बघा पावसाळ्याची अशी तयारी केलेली आहे मिस्टरांनी, एकदम व्हाईट शूज, व्हाईट शर्ट, पूर्ण एकदम चकाचक तयारी करून निघालेले. आणि आम्हाला भरपूर पाऊस लागलेला, घरी एवढा पाऊस नव्हता त्या हिशोबाने निघालेलो. थोडंसं रिमझिम पावसामध्ये भिजू बुवा असं, पण मग इकडे आल्यावर जास्ती पाऊस वाढलेला आहे. तरी पण आता जायचंच आहे, दर्शनही घ्यायचंच आहे.
8 प्लेट झाल्या, 8 प्लेट. थांबा कुठतरी.
अरे तसं काहीच घे बाबा, मिरची घ्यायची, मिरची घ्यायची.
चटणी घ्या, चटणी आहे ना, ठीक आहे बस.
थंडीमुळे भरपूर भूक लागली आहे, म्हणजे आज उपवास आहे एकादशीचा, पण मग सकाळी चहा पिलेला आणि निघालेलो, वाटलेलं चंद्रेश्वरला जाऊ आणि तिथे थोडाफार नाश्ता करू, घरून घेतलेलं होतं तर, पण नाही, आता इथं आल्यावर भूक लागलेली, मुलं बोलले तर मग आता एकदा नाश्ता करून घेऊ आणि मग वरती जाऊ.
हा.
तर चला आपण आता साबुदाणा वड्यांचा नाश्ता करून घेतलेला आहे. घरी सर्व रेडी, पण यांनी वेळेवर सांगितलं की निघायचं आहे आपल्याला. तर मग आता घरचं साहित्य तसंच, पण इकडे आल्यावर भूक लागलेली, कारण पावसामुळे मुलांना थंडी वाजली. आम्ही पुलाखाली पण थोडा वेळ थांबलो पाऊस थांबण्यासाठी, मग तिथे पण वेळ झाला. आणि आपण आता नाश्ता करून घेतलेला आहे साबुदाणा वडा रस्सा, आणि आपण आता चंद्रेश्वर गडावर चाललेलो आहे. वातावरण बघा किती सुंदर आहे एकदम. आणि माझ्यासोबत तुम्हाला या समस्त निसर्गाचा आनंद मिळेल आणि महादेवांचं दर्शनही घेऊ आपण. आणि रिमझिम पाऊसही चालूच आहे बघा अजून पण चाललंय. आता जायचंय वरती, चंद्रेश्वर गडावर चाललोय आपण. उतरू का?
नाही नाही नाही, हा थोडंसं मला पॉकेट.
आणि इकडे बघा स्कूलची ट्रिप आलेली आहे, लहान लहान मुले आलेले. आपण आता चंद्रेश्वर गडावर चाललोय आणि ते पण येत आहे चंद्रेश्वर गडावर. आत्ताच विचारलं त्यांच्या टीचरला तर ते बोललेले आम्ही पण येतोय, पण ते पाय पाय येत आहे. मग ते बोललेले आमच्यासोबत तुम्ही पण पाय पाय चला, गाडीवर नको. पण आधीच एवढं पावसाने जाम झालोय आता. बघा छान वातावरण आहे अगदी. चला आपल्याला हे स्कूलचे मुलं वरती चंद्रेश्वर गडावर पण भेटतील. आणि इकडे आहे इच्छापूर्ती गणेश मंदिर.
सहलीचे पोरं येऊन आले का?
हो सांगितलं ना. आणि इकडे चंद्रेश्वर गड. हे बघा किती छान हिरवळ आणि वळणावळणांचा रस्ता. आणि आम्ही आता टू व्हीलरवर चाललो आहे आणि पाऊस थोडासा कमी झालेला आहे. तर चला आज पाऊस आणि आपली कसरत आहे. पावसाने बऱ्याच वेळा आम्हाला असं डिमोटिवेट केलं की थांबून जावं की काय, पण तरी पण प्रतीक आणि त्याच्या पप्पांचं असे नाही आज जायचंच, <laughs> तर चला जाऊया. आणि ताईंचं काय म्हणणं आहे?
स्वर्ग स्वर्ग म्हणतात ते हेच होय.
जोरात बोला, असं काय करता तुम्ही?
क्या बात है, हाय हाय. स्वर्ग स्वर्ग म्हणतात तो हाच का?
अरे वा वा वा,
चला वरती दाखवतो तुम्हाला धुकं, वळणांचा रस्ता, हिरवीगार झाडी आणि सह्याद्रीची डोंगर रांग.
वळणांचा रस्ता.
वा.
हे भीती न आम्हा तुझी मुळी
स्टॉप घ्या वाटलंच एका ठिकाणी.
गडगडणाऱ्या नभा ते बघा तिथे ते काका ट्रेकिंग करताय का बकऱ्या घेऊन
गडगडणाऱ्या नभा.
आसमानाच्या सुलतान.
आले काय माहित बकऱ्या.
तर हे बघा वळणावळणांचा रस्ता आहे आणि एका वळणावर आम्ही थांबलोय आणि पाऊस येतो जातोच आहे. आणि आता थंडी वाजायला लागली तर जर्किन घालून घेतलेलं आहे. डोंगर विंगर बघा किती छान आहे, सीन एकदम मस्त आहे. धुकं आहे वरती पूर्ण, धुक्यांमध्ये मंदिरही दिसत नाही एवढे धुकं आहे. तेही बघू आपण, मस्त आनंदी घेऊ निसर्गाचा. असा काहीसा आपला छान छान प्रवास चालू आहे. आज सुट्टी पण आहे त्याच्यामुळे आज एन्जॉयच करायचं ठरवलंय. थंडी वाजते कोणाला? का रे थंडी बिंडी आहे का?
लई
नाही
लई लई.
लई आहे. ओके चल पाय पायी. हे बघा हे विद्यार्थी निघालेले होते आपल्यासोबत. आपण गाडीवर होतो पण आपण इथे स्टॉप घेतला आणि किती स्पीडली चालताय. आले पण आहे लगेच वरती आणि ते असे पायी पायी वरती जाणार आहे आणि अजूनच आनंद घेणार आहे निसर्गाचा. तेही आमच्यासारखं ठरवून आलेले आहे की निसर्गाचा आनंद घ्यायचा आणि महादेवांचं दर्शनही घ्यायचं. ते चिल्ले पिल्ल्यांचा बघा हुरूप किती आहे. <laughs> ऊन पडलं.
Reaction video.
ए ते मुलं आले का?
खाली आहे, तिथे राहतो, तिथे दिसत नाही ना खाली. बाय बाय.
पाऊस चालू आहे फुल आणि बघा यांचं काय.
या आता कुठून आल्या? अरे तुम्ही कोणाबरोबर आले का?
हे कुठं आले तुम्ही?
हा तेच म्हणलं.
चला चला, या काका या जरा.
तू इकडे खालचं दाखव का तू.
भरपूर पाऊस आता जास्त वाढलाय, अं? वाढलाय जास्त. हो, वरती जास्त पाऊस आहे. दाखवलं ना. पावसात बघा, पावसाचा आनंद सर्वच घेत आहे. हे बघा, खाली खालपर्यंत धुकं गेलेलं आहे गडावरून. हे बघा, खालपर्यंत रोड, हे रोड दिसतोय का?
गेली आता नाही
रोड सुद्धा दिसत नाही खाली.
येते कुठं आलो ना.
खाली रोड सुद्धा दिसत नाही, एवढं धुकं खालपर्यंत आहे. आणि इकडे वरती डोंगर आणि आपल्याला या डोंगराला असा राऊंड मारून आणि त्या साईडला चंद्रेश्वर मंदिरात जायचंय. आणि इकडे बघा, हे पावसामध्ये त्यांना अजूनच आनंद येतोय.
शिवाजी महाराज की जय, भवानी.
बघा, पूर्वा दीदीने छत्री पकडली पण ती आणि ते ओलं झालेलं बरं, एवढी उडते तडतड तडतड.
बॅग मध्ये पण सांग. म्हणजे खूप उडते.
हे बघा, एका छत्रीमध्ये आम्ही चौघही थांबलेलो आहे आणि पाऊस इतका वाढलेला आहे. भरपूर पावसामध्ये भिजत भिजत आम्ही टू व्हीलरवर आता वरपर्यंत आलेलो आहे.
खूप सुंदर अनुभव आहे, खूप सुंदर.
हे बघा, आणि आपण आता इथे गेटवर पोहोचलेलो आहे. चंद्रेश्वर गडावरती आलेलो आहे आपण आता पठारावर. आणि खाली जर चांदवड बघितलं तर दिसत पण नाही, एवढं धुके आहे. आणि इकडे <laughs> बॅक कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला.
या इकडे पुढे या, दाखवा काय दिसतंय ते, या.
खाली चांदवड बघा,
काहीच नाही.
हे दिसत नाही.
काहीच दिसत नाही, शहर दिसतच नाही.
नीचे कुछ है.
आणि इकडे धबधबा बघा, असं धो धो वाहतोय.
हो.
आपण थोड्या वेळाने तिथे पण खाली जाऊन त्याचाही आनंद घेऊ. पावसामध्ये भिजायचं काम चाललेलं आहे. मोबाईल पण ओला होतोय, त्याच्यामुळे जास्त शूट नाही घेता येते. आणि इकडे कमान आहे बघा गडाची, चंद्रेश्वर गडाची. आणि आता महादेवांचं दर्शन घ्यायला जायचंय वरती. इकडे डोंगरावर पूर्ण धुकं, इकडे डोंगर आहे, दिसतही नाही इथे डोंगर आहे असं वाटतही नाही. आणि भरपूर भाविक भक्त आलेले आहे वरती. हे बघा, आपण आता इथून एंट्री करून मध्ये जाऊ आणि पावसाचाही आनंद घेऊ. आणि इकडे नंतर धबधबा इकडे पिऊ आपण. बापरे, छत्री उलटी होती बरं का. आता आपण आलेलो आहे हे बघा चंद्रेश्वर मंदिराजवळ एकदम. आणि वातावरण बघा तुम्ही धुक्याचं किती छान आहे. आपल्याला ह्याच नयनरम्य दृश्याचा अनुभव घ्यायचा होता म्हणून आपण आज ही ट्रिप काढलेली आहे. तर आपल्याला अजून महादेवांचं दर्शन घ्यायला जायचं आहे, पण पाऊस खूप जास्त वाढलेला आहे. तरी भरपूर असे भाविक भक्त आलेले इथे. आणि इथे पूर्वा दिदी आणि दादूचं आता थोडंसं कोरडं व्हायचं काम चाललेलं आहे. <laughs> घरून बिना जर्किनचं निघालेलं होतं, पण बरं झालं बॅगमध्ये आणलेले होते तर ते चांगले उपयोगात आले. आणि धुकं आणि पावसाचा आनंद आणि भगवंताचं दर्शन असा आपल्याला त्रिसूत्री आनंद मिळणार आहे. आणि आपण थोडा पाऊस कमी झाला की महादेवांचं दर्शन घ्यायलाही मध्ये जाऊ आणि मग तेही शूट करून दाखवते मी तुम्हाला. जे मुलं होते तेही आता वरती पठारावर पोहोचलेले आहे मंदिराजवळ. हे बघा, तेही पूर्ण पावसाने भिजलेले, सर्व ओले चिंब झालेले, पण तो आनंद घेता येते.
पाऊस चालूच आहे, बंद व्हायचं नाव घेत नाहीये. तर चला आपण आता दर्शन घेऊन येऊ. फुल पावसामध्ये दर्शन. बापरे, केवढी गर्दी. हे बघा आपल्या दुकानाचं ब्रँड. आपण हर ठिकाणी देवदर्शनासाठी जाताना अगरबत्तीची पिशवी देवाचरणी अर्पण करतो. आपण ती आणलेली आहे, आता दर्शनासाठी चाललो आहे. तर आपल्या अगरबत्तीचं ब्रँडही घेऊन जाऊ आणि देवाकडून आशीर्वाद घेऊ आपल्या भरभराटीसाठी. तर चला.
गाव बॅग काढून ठेवू का इथेच?
भरपूर गर्दी आता मध्ये दर्शनासाठी. ओलं झालंय, मध्ये भरपूर गर्दी आहे.
करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे.
ओम नमः शिवाय. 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 हर हर
महादेव.
हे बघा, इकडे मुलं दर्शन झालंय आणि ते गरमागरम चहा आहे.
धुवावं लागेल तुला तिथे.
पण आता पावसामध्ये चहा घेऊ आपण, प्रसादाचा चहा आहे चंद्रेश्वर गडावरील. तर चला आपण तिथे बसून आता चहाचा आनंद घेऊ. आणि दर्शन हे खूप छान झालं, भरपूर गर्दी आहे, भरपूर भाविक भक्त आलेले आहे. आपण प्रसादाचा आनंद घेऊ. पाऊस चालू आहे, तिकडे बसू थोडा वेळ. हा चला. हे बघा मंदिर परिसर असा आहे आणि बाहेरून मंदिर बघा. आपलं छान छान दर्शन झालं. आणि इथे पण महादेवांची पिंड आणि नंदी महादेव आहे. तर हे बघा इथे पण दर्शन घेतलं आपण. आणि पाऊस चालूच आहे, चांगला जोरात पाऊस चालू आहे, तरी पण भरपूर भाविक भक्त आलेले आहे. सर्वांची खूप श्रद्धा स्थान आहे हे चंद्रेश्वर महादेव मंदिर. अगदी जागृत देवस्थान आहे, पुरातन वास्तू आहे, भरपूर पुरातन वास्तू आहे ही. चंद्रेश्वर महादेवांचं दर्शन घेतलं आणि पावसाचाही आनंद घेतला, धुक्याचाही आनंद घेतला. आणि हे बघा मंदिर किती छान आहे. आणि चला आपण आता निघालोय. पाऊस अजून चालूच आहे, थोडा कमी झालेला आहे. काय पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर वारकरी शिक्षण संस्था चांदवड पायी दिंडी सोहळा चंद्रेश्वर गड व रेणुका देवी मंदिर. अरे वा, दिंडी आलेली बघा आज आषाढी एकादशीची चंद्रेश्वर गडावर. छोटे छोटे वारकरी पायी पाय आले बघा इकडे, पायी रस्त्यांनी आलेले पायऱ्यांनी. आणि आता चंद्रेश्वर गडावर दर्शनासाठी चाललेले. <laughs> आज आषाढी एकादशी आणि रविवार असल्यामुळे भरपूर अशी गर्दी आहे चंद्रेश्वर गडावर आणि वातावरण पण खूप छान आहे. त्याच्यामुळे सर्वच असे फोटो काढताय, शूट काढताय मस्त. आणि हे बघा किती छान वातावरण आहे. खाली धुके असे हवेसोबत असे जातात आहे, तरी शूटमध्ये एवढं खास दिसणार नाही. डोळ्यांनी बघायला तर एकदमच म्हणजे स्वर्गच जसं काही. आणि समोरचे डोंगर बघा, आणि रोड आणि इकडे रेणुका मातेचं मंदिर, असा काहीसा परिसर. आणि हे बघा किती छान सर्व हिरवाईनी नटलेलं आहे मस्त आणि खूपच छान वातावरण आहे. आपल्याला पण आता इकडे उभं राहून फोटो काढायचे, थोडेफार शूटही काढायचे. असं मस्त एकदम वातावरण झालेलं आहे. धुकेच धुके सर्वीकडे, धुक्यांमध्ये खाली गावसुद्धा दिसत नाही. तर चला आपण आता इकडे फोटो काढूया.
मजा आली का? मजा आली का? उगावच्या क्लासचे मुलं आपल्या आधी आले, दर्शन घेऊन गेले सुद्धा.